नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत, ज्यामध्ये मुलींना वडिलांच्या संपत्तीत हक्क मिळणार नाही. नवीन कायदा आलेला आहे की पैतृक संपत्तीत अधिकार काय आणि समजून घ्या. म्हणजे मुलींना आपल्या वडिलांच्या संपत्तीत हक्क घ्यायचा असेल तर नवीन कायदा आलेला आहे. पैतृक संपत्तीत तुम्हाला अधिकार काय काय असतात, तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. Does daughter have share in ancestral property? कायद्यानुसार मुलीला वडिलांच्या संपत्तीत कोणत्या अटींवर हक्क मिळतो, कोणत्या वेळी तो नाकारला जातो आणि हे हक्क वापरण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या, ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. तर सर्वांना माझी विनंती आहे, video शेवटपर्यंत बघा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे आणि नवनवीन आयडियाज, अपडेट्स, न्यूज येत राहतात आपल्या चॅनलवर, त्या तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. भारतात स्त्रियांच्या आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी अनेक कायदे कर तयार करण्यात आले आहे. त्यामध्ये एक महत्त्वाचा कायदा म्हणजे हिंदू उत्तराधिकार अधिनियम एकोणावीसशे छप्पन, ज्यामध्ये दोन हजार पाचमध्ये करण्यात आलेले आलेल्या सुधारणानंतर मुलींना पितृसत्ताक संपत्तीत मुलांइतकाच हक्क मिळणार आहे. या सुधारणा समाजामध्ये स्त्रियांची स्थिती मजबूत करण्याच्या दृष्टीने क्रांतिकारी ठरल्या. मात्र दुर्दैवाने आजही अनेक महिलांना या कायद्यासंबंधी संपूर्ण माहिती नाही, ज्यामुळे त्यांना स्वतःचे हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कायद्यानुसार मुलींना वडिलांच्या संपत्तीत कोणत्या अटींवर हक्क मिळतो, कोणत्या वेळी तो नाकारला जाऊ शकतो आणि हे हक्क वापरण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागणार आहेत. तर हिंदू उत्तर उत्तराधिकार अधिनियम एकोणावीसशे छप्पन नुसार दोन हजार पाच नंतर खालील पुढील आपण मी ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या लागू होतात. जसे मुद्दा पहिला, समान हक्क. स्पष्टीकरण काय आहे, तर दोन हजार पाच पासून मुली आणि मुले यांना पितृसत्ताक संपत्तीमध्ये समान वाटा आहे. विवाहित असो किंवा अविवाहित, विवाहामुळे मुलीचे हक्क संपत नाही. पितृसत्ताक संपत्ती म्हणजे काय? वडिलांना त्यांच्या पूर्वजांकडून मिळालेली मालमत्ता ही पितृसत्ताक संपत्ती असते.
कधीपासून लागू आहे? नऊ सप्टेंबर दोन हजार पाचपासून ही सुधारणा लागू झाली आहे. या सुधारणा केवळ कायद्यातील बदल नव्हे तर सामाजिक समतेचे प्रतीक मानल्या जातात. विवाहानंतरही मुलीचे हक्क कायम राहतात. असं नाही की विवाह झाला म्हणजे तिचा माहेरच्या संपत्तीवर काहीही अधिकार नाही, हे सर्वतः चुकीचं आहे. विवाहानंतरही तिचा माहेरील संपत्तीवर, पितृसत्ताक संपत्तीवर तेवढाच हक्क असतो जेवढा तिच्या भावाचा आहे. पूर्वी असा समज होता की विवाहानंतर मुलीने आपल्या सासरच्या घर घरातच अधिकार गाजवावा. मात्र दोन हजार पाचच्या सुधारणेनंतर हा गैरसमज दूर झाला. आता विवाहित महिलांनाही त्यांच्या वडिलांच्या पितृसत्ताक संपत्तीत तितकाच अधिकार आहे जितका त्यांच्या भावाला आहे. या अधिकारामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनण्याची संधी मिळते. विशेषतः ग्रामीण भागात याबाबत जनजागृती होणे गरजेचे आहे. काही परिस्थितीमध्ये अधिकार अमान्य होऊ शकतो. तर त्या परिस्थिती कोणत्या आहेत? तर मुलीला पितृसत्ताक संपत्तीत अधिकार असूनही काही विशिष्ट परिस्थितीमध्ये ती मालमत्तेवर दावा करू शकत नाही. तर त्या विशिष्ट गोष्टी कोणत्या? तर पहिली आहे, वडील हयात असताना, वडील जिवंत असताना त्यांनी कोणतेही वाटप केले नसल्यास हक्क लागू होत नाही. म्हणजे वडील जिवंत असताना त्यांनी वाटणीपत्र केलेले नसल तर मुलीचा त्यावर काहीही अधिकार राहत नाही. नंबर दोन कारण, स्वतःची मिळवलेली संपत्ती. वडिलांनी कमवलेली वैयक्तिक जी संपत्ती असते ती कोणाला द्यायची याचे त्यांना स्वातंत्र्य असते. नंबर तीन, न्यायालयीन वाद. जर त्यांच्या संपत्ती ही वादग्रस्त असेल, वादग्रस्त असल्यास अधिकार मिळण्यास अडथळा निर्माण होतो. या सर्व बाबी लक्षात घेऊन कायदेशीर सल्ल्याने पुढे जाणे योग्य ठरते. तर तेव्हा कायद्याचा सल्ला मुलींना घ्यावा लागतो. मुलींना पितृसत्ताक संपत्तीत हक्क देणारा कायदा हा स्त्री सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. मात्र केवळ कायदा असणे पुरेसे नाही, तर त्या कायद्याची माहिती आणि त्याची योग्य अंमलबजावणी सुद्धा तितकीच आवश्यक आहे. महिलांनी स्वतःचे कायदेशीर अधिकार समजून घेतल्यास त्यांना न्याय मिळवणे सोपे जाईल. जर संपत्तीविषयक वाद उद्भवले तर न्यायालयीन मार्गाचा अवलंब करून आपल्या हक्काची पूर्तता करता येऊ शकते. यामध्ये अस्वीकरण म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण फक्त माहितीच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे हा video. यामध्ये दिलेली माहिती सर्वसामान्य कायदेशीर माहितीवर आधारित आहे. व्यक्तिगत प्रकरणे वेगळी असतात, त्यामुळे मालमत्तेशी संबंधित निर्णय घेण्याआधी योग्य कायदेशीर सल्ला घेणे आवश्यक आहे. कायदे वेळोवेळी बदलू शकतात, त्यामुळे अद्ययावत माहिती घेणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे आपण पितृक संपत्तीमध्ये आपला वाटा घेऊ शकतो याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि ती त्याचे कायदे काय आहे याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतली. तुम्हाला video नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा video नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या आणि नेक्स्ट अपडेटसोबत.